नमस्कार मित्रांनो, आजचा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कच्च्या कैरीची चटणी. आता ह्या कैरींना मी व्यवस्थित सोलून घेतलं आहे. आता त्याचे पातळ काप केल्यानंतर मी तुम्हाला संपूर्ण इन्ग्रेडियंट्स दाखवेन, काय काय सामग्री लागणार आहे कच्च्या कैरीची चटणी बनवण्यासाठी, ज्याला आमच्या इथे आम्ही पन्हं म्हणतो, कच्च्या कैरीचं पन्हं.
नंतर मग ते सतत सतत व्हायला लागलं म्हणून मी एक कधीची रिक्षा मागवली, रिक्षा टाकला आणि घेऊन गेलो रामपूरला. आणि चेक केलं तर तो म्हटला आता नाही, टाईम लागेल, याच्या अगोदर आला. आता ह्याला म्हटलं ते म्हटलं नाही, म्हटलं ते एक दोन महिने लागले. तो म्हटलं हो थोडे
बस.
ते आम्हाला काही कळलंच नाही ना.
तुम्ही पाहू शकता, कच्च्या कैऱ्या मी पातळ सोलून घेतल्या आहेत आणि चटणीच्या इन्ग्रेडियंट्समध्ये त्या सोललेल्या कैरीचे कैरी, नंतर तिखट, हळद, हिंग, साखर, मीठ ही चटणीचं सामग्री आहे. तर फोडणीसाठी मी इथे घेतले हिरव्या कढीपत्त्याची पानं, जिरं आणि मोहरी, ज्याला आपण राई म्हणतो. फोडणीची तयारी चालू झाली आहे आणि तेलामध्ये राई आणि जिरं टाकलं आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर नक्की करा. कढीपत्ताही गेला आहे आणि आता त्यात सर्व कांद्या कच्च्या कैरीचे जे चिप्स कापलेले आहेत ते संपूर्ण त्याच्यामध्ये टाकले आहेत. एक शॅलो फ्राय करून घेणार आहोत. एवढा खमंग वास सुटला आहे.
आता त्यात तिखट टाकलं आहे, हळद, हिंग, साखर, मीठ आणि साखर आता आतमध्ये टाकले त्याच्यात. तुम्ही पाहू शकता बारीक गॅसवरती ते चांगल्या प्रकारे शिजायला ठेवलं आहे. ते ह्या चटणीपासून आता हळूहळू वेगळा व्हायला सुरुवात होईल आणि कैरी चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये, ज्याच्याने कैरीमधलं पण संपूर्ण पाणी शिजून सॉफ्ट होईल आणि जे साखर आणि मसाले संपूर्ण त्या कैरीच्या चटणीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होतील. आता हे याला एक पाच दहा मिनटासाठी आम्ही असं शिजवायला ठेवू. असं त्याला एक
एकजीव व्हायला पाहिजे ना.
आठ ते दहा मिनटं आम्ही असं त्याला झाकून शिजवणार आहोत ज्या बारीक गॅसवरती, जेणेकरून संपूर्ण मसाला एकसंघ शिजून चटणी तयार होईल.
बारीक गॅसवर.
तुम्ही पाहू शकता कच्च्या कैरीची आंबट गोड तिखट चटणी ऑलमोस्ट तयार झाली आहे. एक शेवटची दोन तीन मिनटं आम्ही व्यवस्थित शिजवून सर्व करायला तयार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.